आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
सुरक्षा जवानांचा समूह डेप्युटी सुरक्षा अधिकारी महेश पसे यांच्या मार्गदर्शनाखाली पाहुण्यांना मानवंदना देतो आहे. यानंतर अमृतवाहिनी इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी सर्वेश चतुर आणि त्याचा समूह पाहुण्यांना मानवंदना देतो. इंटरनॅशनल स्कूल जे संगीत संयोजन सुद्धा करत आहे. श्रेया आयनोर आणि तिचा समूह पाहुण्यांना मानवंदना देतो. इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनी आहे. इंटरनॅशनल स्कूल अमृतनगर. अमृतवाहिनी निडो इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी साहेबांना मानवंदना देत आहेत. तन्मय सोनवणे आणि त्याचा हा समूह, निडो इंटरनॅशनल स्कूल अमृतनगर.
अमृत उद्योग समूह आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना यांच्या सामूहिक प्रजासत्ताक दिन आज आपण संपन्न करतो आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या कारखान्याचे चेअरमन श्री बाबा मोहोळ, व्हाईस चेअरमन संतोष हसे, रावहरीजी दातोडे, आपले संचालक रोहिदासजी पवार, डॉक्टर तुषार मेघे, उपस्थित असलेले ॲडव्होकेट अशोकराव हजारे, त्याचप्रमाणे कार्यकारी संचालक जे बी बुगरकर, आपल्या विभाग सर्व विभाग प्रमुख आणि सर्व संस्थांचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी, सर्व आपले कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, आज अमृत उद्योग समूहाच्या वतीनं आपण हा प्रजासत्ताक दिन संपन्न करतो आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या मी आपणा सर्वांना प्रथम शुभेच्छा येथे देतो आहे. आपण जे या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं झालेली परेड पाहिल्यानंतर एक अत्यंत सुंदर अशी परेड आपण सर्व कॅडेटनी केली, त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन येथे करतो आहे. प्रजासत्ताक दिन आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु हा देश चालवायचा कसा या संदर्भातलं जी राज्यघटना होती ती बनवण्याचं काम सुरू झालं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली. ती पूर्ण झाल्यानंतर ती राज्यघटना.